श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या बाळा, मी देव आज तुमच्या दुःखाचा अंत करण्यासाठी तुमच्याकडे आलो आहे. तेव्हा माझ्याकडे दुर्लक्ष करण्याची चूक करू नका. माझे म्हणणे लक्षपूर्वक ऐकणे तुमच्या फायद्याचे आहे. माझा हा संदेश देखील खास आहे, कारण मी तुम्हाला त्या गोष्टी सांगेन ज्या तुमच्यासाठी अनिवार्य आहेत. हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या आयुष्यात कोणत्या कृतींसाठी अधिक काम करावे लागेल आणि कोणत्या कृती करू नयेत. तुमचा देवावर विश्वास असल्यास देव महान आहे असे टाईप करा आणि आपला संदेश लाईक करा. भाग्यवंत ठराल. माझ्या बाळा, आज मी तुला तुझ्या जीवनाचे ते सत्य सांगणार आहे जे सत्य जाणून घेणे तुझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्ही तुमच्या देवाला निराश केले असेल तर लक्षात ठेवा, माझी वाईट नजर तुमचे जीवन अंधारात नेऊ शकते आणि हे फक्त त्यांच्यासोबतच घडते जे चुकीचा मार्ग निवडतात आणि त्यावर चालतात. माझ्या मुला, तू नेहमी आनंदाच्या शोधात असतोस, पण आनंद तर तुझ्या हातातच असतो. जर तुम्ही स्वतःच तुमच्या अंतरात्म्यापासून ते बघितले तर तुम्हाला तो आनंद पाहायचा आहे तो दिसेल. पण तो आनंद मिळवण्यासाठी तुम्ही केलेल्या कृतीत बदल करणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला आनंद मिळेल. तुमच्यासाठी काय बरोबर आणि काय अयोग्य हे तुम्हाला माहीत आहे, तरीही तुम्ही तुमच्या मनावर ताबा ठेवू शकत नाही, कारण तुमचे मन नेहमी चुकीच्या मार्गावर जाण्यासाठी तयार असते आणि तुम्ही तुमच्या मनाच्या प्रभावाखाली पडता आणि अशा चुका करता ज्या तुम्ही करू नये, कारण आमचे मन खूप चंचल आहे आणि ते नेहमी आपल्यासाठी चुकीच्या मार्गाकडे जाते. तुम्ही केलेल्या कृतीचे फळ तुम्हाला मिळते. स्वतःचा विचार करा, जर तुमच्या कृती वाईट असतील तर तुमचे जीवन चांगले कसे होईल? तुम्हाला तुमच्या आयुष्यात पैसा हवा आहे, तुम्हाला शांती हवी आहे आणि तुम्हाला आनंद देणारा सर्व आनंद हवा आहे. तुमच्या आयुष्यातील तुमचे ध्येय काय आहे, ते तुम्हाला साध्य करायचे आहे, हे जाणून घेण्याचा तुम्ही कधी प्रयत्न केला आहे का? ध्येय नसलेले जीवन हे त्या भटक्यासारखे आहे जे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी भटकत राहतात. जर तुमच्या जीवनात कोणतेही ध्येय नसेल तर तुम्ही कुठेही पोहोचू शकत नाही, कारण तुम्ही जे काही काम कराल ते ध्येय नसलेले असेल. आणि जेव्हा हे पुन्हा पुन्हा घडते तेव्हा काही काळानंतर प्रत्येक नवीन कार्य तुम्हाला निरुपयोगी वाटेल आणि अशा प्रकारे तुम्ही आयुष्यभर ध्येय विरहित भटकत राहाल. ना तुम्हाला योग्य प्रकारचा पैसा मिळू शकणार आहे, ना तुम्हाला जो आनंद घ्यायचा आहे तो उपभोगता येणार आहे. म्हणून माझ्या मुलांनो, सर्वप्रथम तुमचे ध्येय तयार करा. माझे काम फक्त तुम्हाला चुकीच्या मार्गावर जाण्यापासून रोखण्याचे आहे, परंतु तुम्ही स्वतःच जर चुकीच्या मार्गाने जाण्याचे ठरवले तर मी सुद्धा तुम्हाला थांबवू शकत नाही, कारण कर्म तुझे स्वतःचेच आहेत आणि जर तू वाईट कर्म केलेस तर तुला माझ्याकडून शिक्षा होईल. म्हणून माझ्या बाळा, अजून वेळ आहे, सावध रहा. जर तुम्ही इतरांना त्रास देत असाल तर आजपासून हे करणे बंद करा, कारण मी न्यायाचा देव आहे जो वेळ आल्यावर प्रत्येकालाच न्याय देतो. तुझ्या मागच्या जन्माच्या काही चांगल्या कर्मांमुळेच तू माझ्या शिक्षेपासून वाचला आहेस, नाहीतर आतापर्यंत तुला माझ्या क्रोधाला सामोरे जावे लागले असते. तू माझे मूल आहेस आणि तुला योग्य मार्गावर आणणे हे माझे कर्तव्य आहे. जर तुम्ही तुमच्या आई-वडिलांना कधी दुखावले असेल तर आजच त्यांची माफी मागा, कारण जो त्यांच्या आई-वडिलांना रडवतो तो कधीही सुखी राहत नाही आणि जितक्या लवकर तुम्हाला हे समजेल तितक्या लवकर तुमचे आयुष्य चांगले होईल. आई-वडिलांचा आशीर्वाद माणसाचा वाईट काळही चांगल्या काळात बदलू शकतो आणि आई-वडिलांचा आशीर्वाद चांगला काळही वाईट काळात बदलू शकतो. माझा राग फक्त त्यांच्यावर आहे जे त्यांचे काम चुकीचे करतात आणि इतरांचे नुकसान करतात. अशा लोकांना माझ्याकडून शिक्षा होऊ शकते. मी त्यांना कधीच माफ करणार नाही. म्हणून तुमचे काम नीट करा. जेव्हा एखादी व्यक्ती आजारी पडते तेव्हा तो अनेकदा त्याच्या बरे होण्यासाठी प्रार्थना करतो, परंतु जेव्हा तो पूर्णपणे बरा होतो काही वेळाने तो तीच चूक पुन्हा करू लागतो ज्यामुळे तो पूर्वी आजारी पडला होता. आणि जेव्हा तो पुन्हा आजारी पडतो तेव्हा तो पुन्हा बरा होण्यासाठी प्रार्थना करू लागतो, परंतु ही व्यक्ती विसरते की ती चूक वारंवार केल्याने त्याला प्रत्येक वेळी माफ होणार नाही. परंतु जेव्हा तो पुन्हा पुन्हा ती चूक करतो तेव्हा त्याला नक्कीच शिक्षा होते. देव देखील एखाद्या व्यक्तीला जितक्या वेळा क्षमा करण्यास सक्षम आहे तितक्या वेळा क्षमा करतो. जेव्हा एखादी व्यक्ती खूप चूक करत असते त्याला शिक्षा करणे अनिवार्य होते. भटकणाऱ्यांना मार्ग दाखवणे हे माझे काम आहे आणि मार्ग दाखवूनही जर कोणी त्या मार्गाचा अवलंब केला नाही तर त्याला माझा राग सहन करावा लागतो. जेव्हा तू तुझ्या दुःखापासून मुक्त होण्यासाठी माझ्याकडे येण्याचे बोलतेस तेव्हा मला एवढंच वाटतं की तुझ्या दुःखाचं मूळ तुलाच माहीत असेल तर तुझं दुःख घेऊन माझ्याकडे येण्याची गरज नाही. पण तू तुला नेहमी वाटते की देव तुझे दुःख दूर करेल, पण माझ्या मुला, तुझ्या कृतीमुळेच तुझे दुःख दूर होऊ शकते. तुमचे जीवन तुमचे आहे, ते चांगले किंवा वाईट बनवणे हा तुमचा स्वतःचा व्यवसाय आहे. फक्त तुझ्या कर्मांवर लक्ष केंद्रित करा, बाकी सर्व पाहायला मी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.